नवरात्रोत्सवाची सुरुवात चतुर्ग्रही योगात झाली आहे. त्यामुळे सात राशींवर देवी लक्ष्मीची कृपा असेल, बँक बॅलन्सही वाढेल, प्रमोशनाची संधीही येईल आणि लाभच लाभ होणार असल्याचं सांगितलं जात आहे. नवरात्र उत्सवादरम्यान कोणते शुभयोग जुळून येत आहेत आणि कोणत्या राशींना शुभ लाभ प्राप्त होऊ शकतील, चला जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आतापर्यंत ऐंशी टक्के लोकांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही. त्यांनीही लाल सबस्क्राईब बटन नक्की दाबा. ऑक्टोबर महिन्याची सुरुवात झाली आहे आणि या महिन्याच्या सुरुवातीलाच विशेष ग्रहस्थितीमुळे काही शुभ योग जुळून आलेत. या शुभ योगात घटस्थापनेसह नवरात्रोत्सवाची सुरुवातही झाली आहे. नवग्रहांमध्ये चंद्र हा वेगाने मार्गक्रमण करणारा ग्रह मानला जातो, तर शनी सर्वात मंदगतीने मार्गक्रमण करतो. सिंह राशीत असलेला चंद्र कन्या राशीत प्रवेश करत आहे. शिवाय चंद्राच्या कन्या राशीतील प्रवेशामुळे विविध प्रकारचे योग जुळून येत आहेत. कन्या राशीत सूर्य, बुध, केतू ग्रह विराजमान आहेत. चंद्र कन्या राशीत आल्यानंतर ग्रहण योग जुळून आलाय, त्यामुळे सर्व पितृ अमावस्येला सूर्यग्रहण झालंय. विशेष म्हणजे सूर्य आणि चंद्र एकाच कन्या राशीत असतील. चंद्राच्या कन्या राशीतील प्रवेशामुळे केतूशी युतियोग तर राहूशी समसप्तक योग जुळून येणार आहे. तर वृषभ राशीत असलेल्या गुरुशी नवपंचम योग जुळून येणार आहे. सूर्य आणि बुधामुळे कन्या राशीत बुधादित्य राजयोग जुळून आलाय, तर शनी स्वराशीत असल्यामुळे शशनामक राजयोग जुळून आलाय. या शुभयोगात नवरात्र उत्सव सुरू झालाय. याचा काही राशींना अपार धनलाभ होऊ शकतो असं सांगितलं जात आहे. यामध्ये पहिली राशी आहे मेष रास. मेष राशीच्या व्यक्ती या काळात दृढनिश्चयी, आत्मविश्वासाने परिपूर्ण असतील. एक एक करून अपूर्ण कामं सुद्धा या काळात पूर्ण होईल. काही महत्त्वाचे निर्णय सुद्धा मेष राशीच्या व्यक्ती या काळात घेऊ शकतील. विचारांमध्येही प्रगती होईल. काम करणाऱ्यांना चांगली ऑफर मिळू शकेल. करिअरमध्ये आणि पगारात चांगली वाढ दिसेल. व्यवसायात काही सकारात्मक बदल घडू शकतील. शिवाय विक्रीत वाढही होईल. कुटुंबासोबत वेळ घालवण्याची संधीसुद्धा मेष राशीच्या व्यक्तींना या काळात मिळू शकेल. दुसरी राशी आहे वृषभ रास. नोकरी व्यवसायात वृषभ राशीच्या व्यक्तींची प्रगतीच प्रगती होणार असल्याचं सांगितलं जात आहे. वेळोवेळी अनपेक्षित आर्थिक लाभसुद्धा मिळू शकतात. उत्पन्नाचे स्रोत वाढतील. प्रलंबित कामं पूर्ण झाल्यानं वृषभ राशीच्या व्यक्ती आनंद होतील. उत्पन्नात अचानक वाढ होईल. करिअरमध्येही प्रगती होण्याची शक्यता आहे. मनोकामना पूर्ण होतील आणि पैशाची बचत करण्यातही वृषभ राशीच्या व्यक्ती या काळात यशस्वी होतील. त्यानंतरची रास आहे कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींना या काळामध्ये सुख, समृद्धी, यश मिळू शकेल. करिअर, व्यवसायात प्रगती करणाऱ्यांना अनेक चांगल्या संधीही मिळतील. अनेक दिवसांपासून नोकरीच्या शोधात असलेल्या व्यक्तींना अपेक्षित संधी मिळू शकेल. कर्क राशीच्या व्यक्ती जर व्यवसायाचा विस्तार करण्याचा विचार करत असाल तर योजना फलदायी ठरण्याची शक्यता आहे. मित्र किंवा प्रभावशाली व्यक्तींच्या मदतीनं सत्ता आणि सरकारशी संबंधित योजनांचा लाभ या काळामध्ये मिळू शकेल.
मार्केटिंग आणि कमिशनशी संबंधित काम करणाऱ्यांसाठी हा काळ शुभ ठरू शकेल. त्यानंतर आहे सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींना नशिबाची उत्तम साथ लाभेल. नोकरीत बदल शक्य आहे. करिअरमध्ये नवीन आणि उत्कृष्ट संधीही मिळतील. नोकरीत बढतीची शक्यता आहे. परदेश दौऱ्यावर जाण्याची शक्यता आहे. उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होतील. कामाच्या ठिकाणी वरिष्ठ आणि कनिष्ठांकडून पूर्ण सहकार्य मिळेल. सर्व उद्दिष्ट वेळेवर पूर्ण करण्यात सिंह राशीच्या व्यक्ती यशस्वी होतील. त्याचबरोबर दैनंदिन उत्पन्नही वाढू शकेल. त्यानंतरची रास आहे तूळ रास. तूळ राशीच्या व्यक्तींना दररोजचे उत्पन्न वाढेल. त्याचबरोबर काही चांगली बातमीही मिळू शकेल. लव्ह लाईफच्या दृष्टीने अविस्मरणीय राहणार आहे. सुख समृद्धीमध्येही वाढ होऊ शकते. नवीन नोकरीची ऑफर मिळू शकते. तूळ राशीच्या व्यक्ती या काळात वाहन किंवा मालमत्ताही खरेदी करू शकतात. त्यानंतरची राशी आहे धनुराशी. धनुराशीच्या व्यक्तींना आगामी काळ विशेष फलदायी ठरू शकेल. धार्मिक कार्यात सक्रियपणे सहभागी होऊ शकाल. गुंतवणुकीसाठी काळ चांगला असेल. सर्वत्र सन्मान मिळेल. काही कामं खूप दिवसांपासून अपूर्ण राहिली आहेत, ती पूर्ण करण्यासाठी वेळही मिळेल. राजकारणाशी संबंधित लोकांशी ओळख वाढेल. काम करणाऱ्यांना सहकार्याचे पूर्ण सहकार्य मिळेल. भावंडांशी चांगले संबंध राहतील, त्याचा सल्ला उपयोगी पडेल. त्यानंतरची रास आहे मीन रास. मीन राशीच्या लोकांना आगामी काळ सकारात्मक ठरू शकेल. कुटुंबातील सदस्यांसोबत हसत आणि विनोदात काळ घालवतील. शिक्षणातील अडथळे दूर करण्यासाठी थोडे कष्ट करावे लागतील. यशही मिळेल. अचानक मोठी रक्कम मिळून dhanlabh होऊ शकतो. व्यावसायिक योजनांसह पुढे जाण्यास सक्षम असाल. फायदा होईल. व्यवसायाशी संबंधित चांगली बातमी मिळू शकेल. नोकरी बदलण्याचा विचार करत असाल तर काळ चांगला असेल. स्वतःसाठी ऑनलाईन शॉपिंग करण्याची संधीही मीन राशीच्या व्यक्तींना या काळामध्ये मिळू शकणार आहे. ही संपूर्ण माहिती सामान्य गृहीतके आणि ज्योतिषीय मान्यतांवर आधारित असून या संदर्भात तज्ज्ञ व्यक्तींचा सल्ला घेणं उपयुक्त ठरू शकेल असं सांगितलं जात आहे. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.